नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रत्येक कुटुंबाची, प्रत्येक घराण्याची कुलदेवी असते आणि त्या कुलदेवीच्या उपासनेमध्ये फार काही करायला नाही जमलं तर कमीत कमी 3 गोष्टी प्रत्येक कुटुंबाने कराव्या. त्या 3 गोष्टी कोणत्या आहेत तेच आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, कुलदेवी आपल्या कुळाचं रक्षण करत असते, म्हणून कुलदेवीची उपासना महत्त्वाची असते. आपल्या कुटुंबात होणारी लग्नकार्य, कुटुंबात होणारी मुलांची प्रगती, नोकरी व्यवसायातील बरकत, मुलांचं शिक्षण या सगळ्याच गोष्टी सुरळीत चालाव्या यासाठी कुलदेवीची उपासना महत्त्वाची ठरते. कारण कुलदेवी आपल्या संपूर्ण कुळातील सगळ्याच लोकांचं रक्षण करते, त्याचबरोबर सगळ्यांनाच आशीर्वाद देऊन सगळ्यांचीच प्रगती करवते. पण जर आपण त्या कुलदेवीलाच विसरलो तर आपण तिच्याकडून अपेक्षा तरी काय करावी? म्हणूनच कुलदेवी ही आपल्या कुळाची आई असते आणि आईची सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे. पण मग खूप काही करायला जमत नसेल तर कमीत कमी या 3 गोष्टी आहेत ज्या तुम्ही अगदी सहज करू शकता. त्या 3 गोष्टी कोणत्या आहेत ते चला बघूया. प्रत्येक सणावारानुसार प्रत्येक कुटुंबातले धर्म कुळाचार असतात, त्यांचं पालन तर व्हायलाच हवं. पण जर काही कारणाने धर्म कुलाचारात काही चूक होत असेल किंवा ते नीट माहीत नसतील, पाळले जात नसतील तरीसुद्धा कमीत कमी 3 गोष्टींचं पालन करण्याचा प्रयत्न करावा. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करणे. तुमची कुलदेवी जी कुठली असेल तिच्या रूपानुसार, तिच्या वारानुसार उपवास करावा. जर लक्ष्मीचं रूप असेल तर शुक्रवार, शक्तीचं रूप असेल तर मंगळवारी, याप्रमाणे मंगळवारी किंवा शुक्रवारी असे दोनच वार आहेत आणि या दोन्ही वारांपैकी आपल्या कुलदेवतेचं रूप ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे उपवास करावा. उपवास आपल्या तब्येतीला झेपेल त्याचप्रमाणे करावा. कुटुंबातील कुठल्याही एकाने जरी हा उपवास केला आणि कुलदेवतेचं स्मरण त्या दिवशी केलं तरीसुद्धा कुलदेवतेच्या चरणी सेवा रुजू होत असते. कुटुंब प्रमुख असेल किंवा कुटुंबातील प्रमुख स्त्री असेल यापैकी कुणी देखील उपवास करू शकता. आता वळूया दुसऱ्या गोष्टीकडे. दुसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या मंत्राचा जप करणं. रोज नाही करायला जमला तर तसं तर रोज केला तर अतिउत्तम, पण रोज करायला जमत नसेल तर ज्या दिवशी तुम्ही उपवास करणार आहात त्या दिवशीच तुम्ही कुलदेवतेच्या मंत्राचा जप केला तरी चालेल. आता कुलदेवतेचा मंत्र काय आहे हे कसं ओळखायचं? साधारणतः श्री कुलदेवताये नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. पण तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीच्या नावाचा जप करायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे?
जसं समजा तुमची कुलदेवी आहे रेणुका माता, तर तुम्ही श्री रेणुका देव्यै नमः. जर तुमची कुलदेवी आहे तुळजाभवानी, तर तुम्ही तुळजाभवानी देव्यै नमः याप्रमाणे तुम्ही तुमच्या देवीचा मंत्र तयार करून त्याचा जप करू शकता. आणि फार गोंधळ होत असेल तर श्री कुलदेवतायै नमः अगदी साधा सोपा मंत्र आहे, ज्याचा जप तुम्ही करू शकता. 108 वेळा करायचा आहे आणि ज्या दिवशी तुम्ही उपवास ठेवणार असाल, शुक्रवारी किंवा मंगळवारी, त्या दिवशीसुद्धा तुम्ही हा जप करू शकता. आता काही जणांचं म्हणणं आहे की आमची कुलदेवता कोण आहे हेच आम्हाला माहिती नाही, तर त्यांसाठी सोपा उपाय आहे की तुम्ही श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करा आणि शुक्रवारी किंवा मंगळवारी कोणत्याही एका वारी उपवास करा. दोन्ही वार देवीचेच आहे. आता वळूया तिसऱ्या गोष्टीकडे. तर वर्षातून एकदा तरी कमीत कमी आपल्या कुलदेवतेच्या मूळ ठिकाणी जाऊन कुलदेवतेचे दर्शन घ्यावं. कुलदेवीची ओटी भरावी. प्रत्येकालाच हे शक्य होतं असं नाही, पण कमीत कमी प्रयत्न करावा की वर्षातून एकदा तरी 2 दिवसांचा वेळ काढून आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जावं. बऱ्याचदा कुलदेवी खूप लांब असते घरापासून, त्यामुळे जाणं होत नाही. मग कुणाचं लग्न झालं तर 4-5 वर्षातून एकदा किंवा काही जण तर अगदी 10-12 वर्षातून एकदा कुलदेवीच्या दर्शनाला जातात किंवा अगदी अडचण आली तरच जातात. असं न करता आईच्या भेटीला वर्षातून एकदा तरी जाण्याचा प्रयत्न करावा. कुटुंबामध्ये सुख नांदावं असं वाटत असेल तर कमीत कमी या 3 गोष्टींचा पालन प्रत्येक कुटुंबानं करायला हवं. बऱ्याचदा कुटुंबातील मुलांची लग्न ठरत नाही किंवा मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही, त्यामुळे ते नीट शिक्षण घेत नाही, नोकरी मिळत नाही, अशा अनेक अडचणी कुटुंबासमोर उभ्या असतात आणि मग तेव्हा ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र यांची मदत घेतली जाते. नाना तऱ्हेचे वेगवेगळे उपाय केले जातात. बऱ्याचदा हे उपाय खर्चिकसुद्धा असतात. पण आपल्या कुलदेवतेची सेवा, कुलदेवीची सेवा आपल्याकडून होती की नाही या गोष्टीकडे मात्र लक्ष दिलं जात नाही. सगळे उपाय करण्याआधी कुलदेवीला शरण जावं. आईला आपलं गाऱ्हाणं सांगावं. आई आपल्या कुटुंबाला ओळखते, आई आपल्या कुटुंबाचं रक्षण करते आणि आपली कुलदेवी आपल्या कुटुंबाला सगळ्या संकटातून तारून नेते. म्हणून कुलदेवीच्या उपासनेला महत्त्व द्यावं. धन्यवाद.